श्री स्वामी समर्थ. चला तर मंडळी, आजपासून आपण गुरुचरित्राचे रोज एक अध्याय घेणार आहोत. ऐका तर मग. आणि हो, आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करू. गुरुचरित्र पहिला अध्याय. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतेय नमः. श्री कुलदेवताय नमः. श्रीपाद श्री वल्लभाय नमः. श्री नरसिंह सरस्वते नमः. ओम नमो जी विघ्नहरा गजानना गिरिजा कुमारा जय जय लंबोदरा एकदंता शूर्पकर्णा. हालविशी कर्ण युगिले तेथून जो का वारा उसळे त्याचेची वाते विघ्न पळे विघ्नांतक म्हणती तुझ तुझे शोभे आनन जैसे तप्त कांचन किंवा उदित प्रभार मन तैसे तेज फाकत असे. विघ्न कानन छेदनासी हाती फरश धरिलासी नागबंध कटीसी उरग यज्ञोपवीत चतुर्भुज दिससी निका विशालाक्षा विनायका प्रतिपाळीसी विश्वलोका निर्विघ्ने करुनिया. तुझे चिंतन जे करीती तया विघ्ने न बाधती सकळाभिष्टे साधती अवलंबेसी. सकळ मंगल कार्यासी प्रथम वंदिजे तुम्हासी चतुर्दंश विद्यासी स्वामी तुची लंबोदरा. वेदशास्त्रे पुराणे तुझेची असेल बोलणे ब्रह्मादिकी या कारणे स्तविला असे सुरवरी. त्रिपुर साधन करावयासी ईश्वरे अर्चिले तुम्हासी सहाराया दैत्यासी पहिले तुम्हासी स्तविले. हरिहर ब्रह्मादिक गणपती कार्यारंभी तुझ वंदिती सकाळ विष्टे साधती तुझे प्रसादे. कृपानिधी गणनाथा सुरवारिधिका विघ्नहर्ता विनायका अभयदाता मती प्रकाश करी मज. समस्त गणांचा नायक तुची विघ्नांचा अंतक तू ते विंदिते जे लोक कार्य साधे तयांचे. सकळ कार्य आधारू तुची कृपेचा सागरू करुणानिधी गौरी कुमरू मती प्रकाश करी मज. माझे मनीची वासना तुवा पुरवावी गजानना साष्टांग करीतो नमना विद्या देई मज आता. नेनता होतो मतिहीन म्हणून धरिले तुझे चरण चौदा विद्यांचे निदान शरणागत वरप्रदा. माझ्या अंतकरणीचे भावे gurucharitra कथन करावे पूर्ण दृष्टीने पहावे ग्रंथ सिद्धी पावी दातारा. आता वंदू ब्रह्मकुमारी जिचे नाम वागीश्वरी पुस्तक विना जिचे करी हंस वाहिनी असे देखा. म्हणून नमतो तुझे चरणी प्रसन्न व्हावे मज स्वामिनी राहोनी या माझी वाणी ग्रंथी रिगू करी आता. विद्या वेदशास्त्रांसी अधिकारी जाना शारदेशी ते वंदिता विश्वासी ज्ञान होय अवधारा. ऐक माझी विनंती द्यावी आता अवलीला मती विस्तार करावया गुरुचरित्रे मती प्रकाश करी मज. जय जय जगन्माते तुची विश्वी भागवते वेदशास्त्रे तुझी लिखिते नांदविशी येणे परी. माते तुझ्या वाग्बानी उत्पत्ती वेदशास्त्र पुराणी वदता साही दर्शनी त्यांचे अत्यंत परियेसा. गुरुचे नामी तुझी स्थिती म्हणती नृसिंह सरस्वती या कारणे मजवरी प्रीती नाम आपुले म्हणून. खांब सूत्रीची बाहुले जैसी खेळती तया सूत्रा सरसी स्वतंत्र बुद्धी नाही त्यासी वर्तिते अनेकाचे निमते. तैसे तुझे अनुमते माझे जीवे प्रेरी माते कृपानिधी वाग्वेदते म्हणून विनवी तुझा बाळ.
म्हणून नमिले तुझे चरण व्हावे स्वामिनी प्रसन्न द्यावे माते वरदान ग्रंथी रिगु करवी आता. आता वंदू त्रिमूर्तीसी ब्रह्मा विष्णू शिवासी विद्या मागे मी तयासी अनुक्रमे करोनी. चतुर्मुखे अस्ति जासी करता जो का सृष्टीसी वेद झाले बोलते जासी त्याचे चरणी नमन माझे. आता वंदू ऋषिकेशी जो नायक त्या विश्वासी लक्ष्मी सहित अहर्निशी क्षीरसागरी असे जाना. चतुर्बाहू नरहरी शंखचक्रा गदाकरी पद्महस्त मुरारी पद्मनाभ परियसा. पितांबर असे कसियला वैजंती माळा गळा शरणागता अभिष्ट सकळा देता होय कृपाळू. आता नमो शिवासी धरिली गंगा मस्तकेसी पंचवक्त्र दहा भुजेसी अर्धांगी असे जगन्माता. पंचवदने अस्ति जासी सहारे जो या सृष्टीशी म्हणून बोलती स्मशानवासी त्याची चरणी नमन माझे. व्याघ्रांबर पांघरून सर्वांगी असे सर्वपेष्टन ऐसा शंभू उमारमन त्याचे चरणी नमन माझे. नमन समस्त सुरवरा सिद्ध साध्या अवधरा ग्रंथ वैरक्ष किन्नरा ऋषीश्वरा नमन माझे. वंदू आता कवी कुळासी परशरादी व्यासांसी वाल्मिकादी सकळिकांसी नमन माझे परियस. नेने कवित्व ऐसे कैसे म्हणून तुम्हा विनवितेसे ज्ञान द्यावे जी भरवसे आपुला दास म्हणून. न कळे ग्रंथ प्रकार नेने शास्त्रांचा विचार भाषा नये महाराष्ट्र म्हणून विनवी तुम्हासी. समस्त तुम्ही कृपा करणे माझ्या वचना साह्य होणे शब्द नेने कविकुळ तुम्ही प्रतिपाळा. ऐसे सकळिका विनवणी मग ध्यायले पूर्वजमनी उभय पक्ष जनक जननी महात्म्य पुण्य पुरुषांचे. आपस्तंभ शाखेसी गोत्र कौंडिन्य महर्षी साखरे नाम ख्यातीशी साय देवापासा. त्यापासून नागनाथ देवराय तयाचा सुत सदा श्री सद्गुरु चरण ध्यात गंगाधर जनक माझा. नमन करिता जनक चरणी माता पूर्वज ध्यातो मनी जोका पूर्वज नामधारणी आश्लेषायन शाखेचा. काश्यपाचे गोत्री चौंडेश्वरी नामधारी वागे जैसा जन्म अवधारी अथवा जनक गंगेचा. त्याची कन्या माझी जननी निश्चय जैशी भवानी चंपा नामे पुण्यखानी स्वामिनी माझी परियसा. नमिता जनक जननीसी नंतर नमो श्री गुरुसी खाली मती प्रकाशी गुरुचरण स्मरावया. गंगाधराचे कुशी जन्म झाला परियसी सदा ध्याय श्री गुरुसी एका भावे निरंतर. म्हणून सरस्वती गंगाधर करी संतांसी नमस्कार श्रोते या विनवी वारंवार क्षमा करणे बाळकासी. वेदाभ्यासी संन्यासी यती योगेश्वर तापसी सदा ध्याती श्री गुरुसी तयासी माझा नमस्कार. विनवितेसे समस्तांसी अल्पमती आपणासी माझे बोबडे बोलांसी सकळ तुम्ही अंगीकार. तावन मात्र माझी मती नेने काव्य व्युत्पत्ती जैसी श्री गुरु निरुपती तेने परी सांगत. पूर्वापार आमचे वंशी गुरु प्रसन्न अहर्निशी निरोप देती माते परेसी चरित्रे आपुले विस्तारावया. मने ग्रंथ कथन करी अमृतघट स्वीकारी तुझे वंशी परंपरी लाधती चारी पुरुषार्थ. गुरुवाक्य मज कामधेनू मनी नाही अनुमानू सिद्धी पाविनारा आपणू श्री नरसिंह सरस्वती. त्रयमूर्तीचा अवतार झाला नरसिंह सरस्वती नर कवन जाणे याचा पार. चरित्र कवना न वर्णवे. चरित्र ऐसे श्री श्री गुरुचे वर्णू न शके मी वाचे आज्ञापन असे श्री गुरुचे म्हणून वाचे बोलतसे.
ज्यास पुत्र पौत्री असे चाड त्यासी कथा ही असे गोड लक्ष्मी वसे अखंड तया भुवनी परियेसा. ऐशी कथा जयाचे घरी वाचिती नित्य प्रेम भरी श्रीशयुक्त निरंतरी नांदती पुत्र कलत्र युक्त. रोग नाही तया भुवनी सदा संतुष्ट कृपा करुनी निसंदेह साता दिनी ऐकता बंधन तुटे जाण. ऐसा पुण्यवन कथा सांगेन ऐक विस्तारता सायासाविन होय साध्यता सध्या फल प्राप्त होय. निदान लाभे अप्रयासी तरी कष्ट का सायासी विश्वास माझ्या बोलासी ऐका श्रोते एकचित्ते. आम्हा साक्षी ऐसे घडले म्हणून विनवतसे बळे श्री गुरुस्मरण ऐसे भले अनुभवा हो सकळिक. तृप्ती झाली यावरी ढेकर देती जैसी जेवणार गुरु महिमेचा उद्धार बोलतसे अनुभवनी. मी सामान्य म्हणून उदास व्हाल माझे वचनी माक्षिकेच्या मुखांतुनी मधुकेवी ग्राह्य होय. जैसे शिंपल्यात मुक्ताफळ अथवा कर्पूर कर्दळ विचारी पा अश्वत्थमूळ कवना पासाव उत्पत्ती. ग्रंथ कराल उदास वाकुड कृष्ण दिसे ऊस अमृतवत निघे त्याचा रस दृष्टी द्यावी तयावरी. तैसे माझे बोलणे ज्याची चाड गुरुस्मरणे अंगीकार करणार शहाणे अनुभविती एकचित्ते. ब्रह्मरसाची गोडी अनुभविता फळे रोकडी या बोलाची आवडी ज्यासी संभवे अनुभव. gurucharitra Kamdhenu ऐकता होय महाज्ञान श्रोती करोन या सावध मनु एकचित्ते परियेसा. श्री गुरु नरसिंह सरस्वती होते गाणगापुरी ख्याती महिमा त्यांचा अद्भुत रीती सांगेन ऐका एकचित्ते. तया ग्रामी वस्ती गुरु म्हणून महिमा असे थोरू जाणती लोक चहू राष्ट्रू समस्त जाती त्रायसी. तेथे राहुनी आराधिती त्वरित होय फलप्राप्ती पुत्रदारा धनसंपत्ती जे जे इच्छिले होय जना. लाधोनी या संताने नामे ठेविती नामकरणे संतोष रूपे येऊनी पावती चारी पुरुषार्थ. ऐसे असता वर्तमानी भक्त एक नामकरणी कष्ट तसे अतिगहने सदा ध्यायस श्री गुरुसी. ऐसा मनी व्याकुळीत चिंतेने वेष्टीला बहुत गुरुदर्शना जाऊ म्हणत निर्वाण मानसे निघाला. अति निर्वाण अंतःकरणी लय होऊनी गुरुचरणी जातो शिष्य शिरोमणी विसरून अक्षुत्रादूता. निर्धार करोनी मानसी म्हणे पाहिन श्री गुरुसी अथवा सांडीन देहासी जड स्वरूपे काय काज. ज्याचे नामस्मरण करिता दैन्यहानी होय त्वरिता आपण तैसा नामांकिता किंकर म्हणतसे. दैव असे आपुले उने तरी का भजावे श्री गुरुचरण परिस लावता लोहजान सुवर्ण केवी होतसे. तैसे तुझे नाम परिसे माझे हृदयी सदा वसे माते कष्टी सायसी ठेविता लाज कवनासी. या बोलाची हेवा मनी धरोनी पहा गुरुमूर्ती सदाशिवा कृपाळू बा सरोवती. अति व्याकुळ अंतःकरणी निंदास्तुती आपुली वाणी कष्टला भक्त नामकरणी करिता होय परियेसा. राग स्वेच्छा ओवी बद्ध म्हणावे आजी पाहुणे पंढरीचे रावे वंदु विघ्नहरा भावे नमे तू सुंदरा शारदेसी. गुरुची त्रयमूर्ती म्हणून वेदश्रुती सांगती दृष्टांती कलियुगात. कलियुगात ख्याती श्री नरसिंह सरस्वती भक्तासी सारथी कृपा सिंधू. कृपा सिंधू भक्ता वेद वाखानिता त्रयमूर्ती गुरुनाथा म्हणून त्रयमूर्तीचे गुण तू एक निधान भक्तांसी रक्षण दयानिधी. दयानिधी यती विनवितो तो मी श्रीपती नेने भावित अंतकरणी. अंतकरणी स्थिरू नव्हे बा श्री गुरु तू कृपा सागुरु पाववेगी. पाववेगी आता नरहरी अनंता बाळा लागी माता केवी टाकी. तू माता तू पिता तुची सखा भ्राता तुची कुळदेवता परंपरा. वंश परंपरी धरुणी निर्धारी भजतो मी नरहरी सरस्वतीसी. सरस्वती नरहरी दैन्य माझे हरी म्हणून मी निरंतरी सदा कष्टे. सदा कष्ट चित्ता का हो देशी आता कृपा सिंधू भक्ता केवी होसी. कृपा सिंधू भक्ता कृपाळू अनंता त्रयमूर्ती जगन्नाथा दयानिधी. त्रयमूर्ती तू होसी पाळीसी विश्वासी समस्त देवांसी तुची दाता. समस्त देवांसी तुची दाता होसी मागो मी कवनासी तुझ वाचून. तुझ वाचूनी आता असे कवन दाता विश्वासी पोषिता सर्वज्ञ तू. सर्वज्ञाची खून असे हे लक्षण समस्तांचे जाणे कवन ऐसा. सर्वज्ञ म्हणून वाणीती पुराणी माझे अंतःकरणी नये साक्षी. कवन कैशा परी अस्ति भूमिवरी जाणे ज्याची तरी सर्वज्ञ तो. बाळक तान हे नेने बाप माये कृपा केवी होय माता पित्या. दिलिया वाचूनी न देव म्हणून असेल तुझे मनी सांग मज. समस्त महितळी तुम्हा दिले बळी त्याही पाताळी बैसविले. सुवर्णाची लंका तुवा दिली एका तेने पूर्वी लंका कवना दिली. अढळ ध्रुवासी दिले ऋषिकेशी त्याने हो तुम्हासी काय दिले. निक्षत्र करुणी विप्राते मेदिनी देता तुम्हा कोणी काय दिले. सृष्टीचा पोषक तुची देव एक तू ते मशक काय देव. नाही तुम्हा जरी श्रीमंत नरहरी लक्ष्मी तुझे घरी नांदतसे. याहोनी आम्हासी तू काय मागसी सांग ऋषिकेशी काय देव. मातेची ओसंगी बैसोनी या बाळवेगी पसरी मुखसुरंगी स्तनकांक्षीसी. बाळापासी माता काय मागे ताता ऐका श्री गुरुनाथा काय देव. घेऊन या देता नाम नाही दाता दयानिधी म्हणता बोल दिसे. देऊ न शकसी म्हणे मी मानसी चौदाही भुवनासी तुची दाता. तुझे मनी पाही वससे अनेक काही सेवा केली नाही म्हणून. सेवा घेऊन या देणे हे सामान्य नाम नसे जाण दातृत्वासी. तवी बावी विहिरी अस्ति भूमीवरी मेघतो अंबरी वर्षतसे. मेघाची ही सेवा न करिता स्वभाव उदक पूर्ण सर्वा केवी करी. सेवा अपेक्षिता बोल असे दाता दयानिधी म्हणता केवी साज. नेने सेवा कैसी स्थिर होय मानसी माझे वंशवंशी तुझे दास. माझे पूर्वजवंशी सेविले तुम्हासी संग्रह बहुसी तुझे चरणी. बापाचे सेवेसी पाळीती पुत्रासी तेवी त्या आम्हासी प्रतिपाळ. माझे पूर्वधन तुम्ही द्यावे ऋण का बा नये करुणा कृपा सिंधू. आमुचे आम्ही घेता का बा नये चित्ता मागे न मी सत्ता घेईन आता. आता मज जरी न देसी नरहरी जिंतोनी व्यवहारी घेईन जाना. दिसतसे आता कठीणता गुरुनाथा दास मी अंकिता सनातन. आपुले समान असेल कवन तया सवे मन कठीण कीजे. कठीण कीजे हरी तुवा दैत्यावरी प्रल्हाद कैवारी सेविकासी.
सेविका बाळकासी करू नये ऐसी कठीणता परियसी बरवे न दिसे. माझी या अपराधी धरोनिया बुद्धी अंतकरण क्रोधी पहासी जरी. बाळक मातेसी बोले निष्ठुरेसी अज्ञाने मायसी मारी जरी. माता त्या कुमारासी कोपन धरी कैशी आलिंगन हर्षी संभोगी पा. कवन्या अपराधीसी न घालीसी आम्हासी अहो ऋषिकेशी सांगा मज. माता हो कपासी बोले बाळकासी जाऊनी पित्यासी सांगे बाळ. माता कोपे जरी एखादे अवसरी पिता कृपा करी संभोकुनी. तू माता तू पिता कोपसी गुरुनाथा सांगो कवना आता क्षमा करी. तुची स्वामी ऐसा जगी झाला ठसा दास तुझा भलतेसा प्रतिपाळा. अनाथ रक्षक म्हणती तुझ लोक मी तुझा बाळक प्रतिपाळा. कृपाळू म्हणून वनिती पुराणी माझे बोलकाने न घालीसीच. नायकसी गुरुराना माझे करुणावचन काय दृश्यितपणा तुझा असे. माझे करुणा वचन न ऐकती तुझे कान ऐकोनी पाषाण विखुरत. करुणा करी ऐसे वाणीती तुझी पिसे अजूनी तरी कैसे कृपा नाही. ऐसे नामांकित विनिता त्वरित कृपाळू श्री गुरुनाथा आले वेगी. वत्सा लागी धेनू जैसे धावनी तैसे श्री गुरु आपणू आले जवळी. येताची गुरुमनी वंदी नाम करणी मस्तक ठेवणी चरण युग्मी. केश तो मोकळी झाडी चरण धुळी आनंदाश्रू जळी अंग्रिशाळी. हृदय मंदिरात बैसवणी व्यक्त पूजा उपचारित षोडश विधी. आनंद भरित झाला नामांकित हृदय श्री गुरुनाथ स्थिरावला. भक्तांच्या हृदयात राहे श्री गुरुनाथ संतोषभूत सरस्वती. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरु श्री नरसिंह सरस्वती पाख्याने श्री नामधारक संवादे मंगलाचरण नाम प्रथम अध्याय. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.